विद्यार्थी मित्रांनो, सकाळची सुरुवात प्रेरणादायी व दिशादायी होण्यासाठी मॉर्निंग मेडिटेशन. उत्साहाने उठा व ध्येयाकडे धाव घ्या. सर्वात आधी तुम्ही आरामात बसा आणि लक्षपूर्वक ऐका. सर्व लक्ष तुमच्या श्वासावर असू द्यात आणि मी देणाऱ्या सूचनांकडे असू द्यात. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सूचना देणार आहे त्या पद्धतीने स्वतःला फील करायला सुरुवात करा. सर्वात आधी तुमचा श्वास आतमध्ये येत आहे आणि बाहेर जात आहे. तुमचं संपूर्ण शरीर पूर्णपणे शिथिल म्हणजेच अगदी रिलॅक्स होत चाललेलं आहे. एक खोलवर श्वास घ्या आणि श्वास सोडताना तुमचे डोके, चेहरा व मान यांचे स्नायू अगदी शिथिल होत चाललेले आहेत, अगदी रिलॅक्स होत चाललेले आहेत. पुन्हा एकदा फक्त श्वासावर लक्ष द्या. श्वास आतमध्ये घ्या व श्वास बाहेर सोडा. आता तुमचे दोन्ही हात अगदी खांद्यापासून तळहातापर्यंत व बोटापर्यंत अगदी शिथिल झाले आहेत, अगदी रिलॅक्स झाले आहेत. पुन्हा एक हळूवार मोठा श्वास घ्या व बाहेर सोडा. आता तुमची छाती, पोट, कंबर, पाठ शिथिल होत चाललेली आहे. त्यांचे स्नायू अगदी रिलॅक्स होत आहेत. पुन्हा एकदा एक हळूवार श्वास आत घ्या व बाहेर सोडा. आता तुमचे दोन्ही पाय, मांड्या, गुडघे संपूर्णपणे रिलॅक्स झाले आहेत. आता तुमचे संपूर्ण शरीरच अगदीच रिलॅक्स झाले आहे.
संपूर्ण शरीर अगदी मोकळं झाल्यासारखं वाटत आहे. मनात कोणतेही नकारात्मक अथवा चंचल विचार नाही. पुढील तीस सेकंद या शिथिल स्थितीचा पुरेपूर अनुभव घ्या व स्वतःला, शरीराला, मनाला पूर्णपणे रिलॅक्स करा. आता मी सांगत असणाऱ्या सकारात्मक सूचनांचे अनुकरण करा. फील घेण्यास सुरुवात करा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास आतमध्ये घ्या व पुन्हा बाहेर सोडा. मनाची व संपूर्ण शरीराची शांतता अनुभवा. एक दीर्घ खोल श्वास घ्या. आता तो हळूहळू सोडा. आता तुमच्या मनातील विचारांचे ढग पूर्णपणे थांबलेले असतील. आता फक्त शांतता आणि तुमचा श्वास. या क्षणाला तुम्ही फक्त तुमच्या स्वतःशी जोडलेले आहात. तुमचं मन, तुमची बुद्धी, तुमचं शरीर आणि आत्मा हे सर्व एकाच बिंदूशी एकत्र आलेले आहेत. आता कल्पना करा की तुमच्या कपाळांच्या व डोळ्यांच्या मध्ये एक तेजस्वी, निर्मळ व उजळणारा प्रकाश झळकतोय. तो प्रकाश म्हणजे जणू तुमचं ज्ञान, तुमचं ध्येय आणि तुमची सकारात्मक ऊर्जा होय.
आता तो सकारात्मक प्रकाश तुमच्या संपूर्ण शरीरात पसरू लागलेला आहे. तुमच्या प्रत्येक पेशीत तो प्रकाश नवीन उमेद भरत आहे. तुमची प्रत्येक पेशी जागृत करत आहे. आता मनात शांतपणे विचार करा की माझा अभ्यास हीच माझी नित्य देवपूजा आहे. मी रोज माझ्या ठरलेल्या ध्येयांच्या व स्वप्नांच्या दिशेने पुढे जात आहे. आता स्वतःला अभ्यासाच्या टेबलासमोर पहा. तुम्ही अतिशय उत्साहाने व लक्षपूर्वक खुर्चीत ताठ बसून अभ्यास करत आहात अशी कल्पना करा. तुम्ही वाचलेलं, लिहिलेलं प्रत्येक पान, प्रत्येक ओळ, प्रत्येक फॉर्म्युला, प्रत्येक संकल्पना तुमच्या मेंदूत कायमस्वरूपी खोलवर साठविली जात आहे व कोरली जात आहे. तुमचा आत्मविश्वास आता वेगाने वाढत आहे. तुमचं मन तुम्हाला म्हणतंय, मी सक्षम आहे, मी शिस्तबद्ध आहे, मी रोज प्रगती करत आहे, मी माझ्या शिक्षकांचा, पालकांचा व स्वतःचा अभिमान बनणार आहे. तुमचं ध्येय आता अगदी स्पष्ट झालेलं असून तुम्ही त्या ध्येयाच्या दिशेने ठामपणे वाटचाल करत आहात, ठामपणे वाटचाल करत आहात. आता एक हलकसं स्मितहास्य तुमच्या चेहऱ्यावर आणा. एक खोल श्वास आतमध्ये घ्या आणि पुन्हा हळूहळू सोडा. सूर्यकिरणाची प्रखर सकारात्मक ऊर्जा तुमच्या संपूर्ण शरीरावरती पसरलेली आहे. तुमचा आजचा हा दिवस नवी प्रेरणा व नव्या शक्यता घेऊन उगवलेला आहे.
आज मनात ठाम ठरवा की आज मी सर्वोत्तम अभ्यास करणार आहे. आज मी स्वतःवर विश्वास ठेवणार आहे. आज मी माझं यश निर्माण करणार आहे. माझं यश माझ्या हातात आहे. मी स्वतःच माझ्या भविष्याचा निर्माता आहे. मी शंभर टक्के मेरिट मिळवणारच, कारण मी Dnyanjyot Academyचा व जीत सायन्स अकॅडमीचा एक सक्षम व ज्ञानार्थी विद्यार्थी आहे. आता हळूवारपणे डोळे उघडा. चेहऱ्यावर एक तेजस्वी स्मित हास्य आणा. सूर्य जसा जसा उगवतोय तसंच तुमचं मन देखील उजळत जावो. सूर्याची प्रखरता तुमच्या व्यक्तिमत्वात भरो. आजचा तुमचा दिवस ध्येय, जिद्द, प्रयत्न व प्रेरणेने भरलेला असामान्य जावो. शेवटी तुमचे दैवत, तुमचे जन्मदाते, तुमचे मार्गदर्शक व गुरुजन यांचं स्मरण करा व स्वतःला देखील आदराने नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार करा.